हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. कशात मजेत आणि मस्त असताल.
मम्मी, मी नवे कपडे घालू.
तर मी पण आज चिखल आहे, पाऊस पडलाय, नवे कपड्याला आज काय करायचंय?
पुष्पा, लेकराला जरा कपड्याविषयी दाब. तू किती बी कपडे घेशील, त्याच्यात डूब घालशील. कपडे स्वस्त राहिलेले नाही तर त्यांना ठेवू नको लपवून.
चिखला पाण्याचं आता मला बी नवे कपडे घालू वाटायलेत, मी घालायला का? एकतर पाऊस पडायला लागलाय,
पोरीला आणले की कसला दम निघत नाही, लगेच ती घाला वाटते. तर तूच सवय लावली तस.
कसली सवय लावली. लेकरायली चांगलं ठेवू वाटतंय मला, येडवाकडं ठेवू वाटत नाही. तर लेकरं डोक्यावरच बसायला लागलीत माझ्या. आता हे ना चिखलाचे पाय घेऊन सोप्यावर गेला की लय फटके लावीन आता.
माहिती माझी माहिती. हाय मित्रांनो,
बोल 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 बोल. हाय मित्रांनो, नमस्कार. काय चाललंय?
हाय मित्रांनो, नमस्कार.
काय चाललंय? कसं काय चाललंय पावसाचं वातावरण?
जायचंय का नाही तुला शाळेत?
म्हण ना, कसं काय पावसाचं वातावरण आहे?
जायचं कस काय पावसाचं वातावरण?
का लावू पप्पाकड तुमच्या बापाकड? आ जायचं का
हे म्हण ना, हे मध्ये बोलून पावसाचं काय वातावरण आहे?
मी बघायला तर तू जायचं का, जायचं का?
बापाकड? लावू नाही तर नखरे केल्यावर. तसलं काय पागल मेंटल सारखं. नीट हा बर बोल.
त्याला बोलायचंय.
हा
हाय मित्रांनो, आज हे स्वागत आहे.
आता आज शनिवार आहे म्हणा, आता
आज शनिवार आहे,
थोडी शाळा आहे दुपार टाकतो.
दुपार टाकतो शाळा थोडीच,
पुन्हा यायचंय, फार खूप चिखल झालाय म्हणा.
पुन्हा यायचं, फार चिखल झालाय.
अनुष्का झाली का आंघोळ? अनुपलं कसं टाकलंय. ओके बस. केलंस का चालू?
काय काय
केलंस का? तसलं इथं झोपू पाडू का?
दोन आणि बेटी केस आहेत काय राहू दे, माझी घेऊ नको तुझे पाप वाढ.
ते कसले असते का?
माझी मी पाहिजे नाही तुझी पाहिजे.
आणि बारके केस बाहेर राहू दे.
किती अंकी गुणाकार शिकवलाय सरांनी?
चार अंकी. म्हणजे मोठा नाही खाली एवढं येणार आहे बारका.
कालच डोकं विसरलंय, कसं गुत्ता एवढा झालाय.
इकडं होय.
तिकट. ए पिवडे, इकडे चल चल.
आई
ऐ! ए दादी, तिकडं उतर.
लौकीच.
बाई, बाई. माझे हात भरले ते.
मित्रांनो, आता सगळी कामं आवरलेत, बघू शकता. जेवण वगैरे झालेत. आता रानात जायचा टाइम झालाय. सकाळचे 10 वाजलेत. इकडं बाळ झोपी चाललंय, बघू शकता. झोक्यात झोपलं. त्याला आताच आंघोळ घातली. तर काल भरपूर पाऊस पडलाय. मी भिजलेली रील्स पण बनवली होती. तर बघा, इकडं पाणी बिणी दिसायलंय. आता थोडं रान हडकलं की मग खुरपायला जायचंय. तर तुमच्या इकडं आहे का पाऊस? कमेंट करून नक्की सांगा. हवा पण सुटली आहे. तुम्हाला दाखवते किती चिखल झालाय रानात. बघा बघा चिखल, बघा चिखल, बघा इकडं चिखलच चिखल, सगळा दारात चिखलच झालाय. चप्पल साध्या चलत नाही.
हुडकीलच का कानात?
कानातलं नाही हुडकीलं. कुठं गवसणार आहे तसले बेंदाडात?
नाही पाणी. इकडे फेकलं होतं मी पाणी.
तसल्या घाणीत टाकलंय म्हणल्यावर.
अगं पर दिसतंय ना वरती, काय घाण आहे का? शेवटी भांड्याचं पाणी आहे, घाण आहे का? साकड्या दिसल्या असत्या ना.
चांगलंच कानातलं होतं ती.
दिसना ना इकडं खोल असले तर.
तिकडं बघा, जनावर बी चिखलातच. पाऊस लय त्रास देतो या.
जाऊ दे असं.
खुरपा लागलं की पाऊस पडायला लागलाय. तसं म्हणावं तर शेतकऱ्यासाठी पाऊस पडलेला चांगलंच आहे. बघा, त्या दिवशी मका दाखवली तुम्हाला आमची. आज मका किती सुंदर दिसत आहे, बघू शकता. तर एवढे आमचे जनावर आहेत, तुम्हाला जवळून दाखवते आमच्या वडिलाचे, कारण त्यांच्यासाठीच ही मका पेरली आहे. कोंबड्या होत्या आमच्याकडं, कोंबड्याने लय वैताग दिलता. ही मका जीव देना म्हणून विकून टाकले बघा. तर हे आमचे जनावर आहेत. ह्यांना सध्या चिखलामध्ये बसायना, ह्यांना शेड मारायचे आता. वडील म्हणले जरा पैशा पाण्याची अडचण आहे, त्यामुळं बघा ह्यांची अशी अवस्था आहे जनावराची. चल खायले वैरण, वैरण सध्या खाता येईना जनावरायला. तर आता एक बाई लावली, तिला बोलवाय चालले काकूला शेजारच्या. तर बघू शकता, मस्त पीक आलं यावर्षी. गेल्या वर्षी दुष्काळ पडला होता, शेतकऱ्याची लय हालाबदा झालेली आहे.
तर आम्ही पण शेतकऱ्याचीच लेकरं आहोत. आम्ही काय लाजत नाही कुठल्या कामाला, आम्हाला काही लाज नाही. तर मी आता जॉब करत होते, आता जॉब सोडलाय, आता शेतात आईला घरचं काम करू लागायले आणि प्लस दुसऱ्याचं पण करते मी. एवढं मंजुरीनं म्हणजे असं रोजानं पण जाते दुसऱ्याच्या इथं, असं काही नाही. पाय भरलेत सारे चिखलानं. इकडं आजीचं घर आहे माझ्या. तर 10 वाजलेत, पटकन जावं लागन पावसा पाण्याचं. तर भावा आणि बहिणींनो, आता इथंच व्हिडिओ संपवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.